प्रदीपदादा निर्मळ, तानाजी सरदार तात्या, पांडुरंगरावजी मोरे, योगेशजी ताड, संतोषजी भोसले, उपस्थित राजारामजी बाबर, माणिकराव बाबर, या गावचे सरपंच शिवाजीअप्पा भोसले, उपसरपंच भास्करप्पा भोसले, गावचे सोसायटीचे चेअरमन, उपस्थित कोंढारकी, चळे, आंबे, सरकोली, गोजेवाडी, नेपतगाव, नळी, आंबे चिंचोली, शंकरगाव, पुळूज, पुळूजवाडी, फुल चिंचोली, विट, बोरगाव, परसोडी, तारापूर आणि मगरवाडी गावातून आलेले सर्व वडीलधारी, विविध संस्थांचे प्रमुख पदाधिकारी, गावातील आजी माजी सरपंच, आपल्या विठ्ठलचे उपस्थित माजी संचालक, सहकार शिरोमणीचे उपस्थित सर्व आजी माजी संचालक, उपस्थित पत्रकार बंधू आणि उपस्थित परिवारातील प्रेम करणारे सर्व तरुण सहकारी मित्रांनो, आपल्या या अगोदरच्या अनेक मान्यवरांनी बोलताना सांगितलं की नक्कीच आपला परिवार कायमस्वरूपी एकसंघ ठेवण्यासाठी आणि या आपल्या पंढरपूर तालुक्याचा दोन हजार नऊ ला आपला तालुका मतदारसंघाच्या पुनर्रचना झाल्यानंतर चार मतदारसंघात आपला तालुका त्या ठिकाणी विभागला. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाला बावीस गाव आणि पंढरपूर शहर, मोहोळ मतदारसंघाला आज जी सतरा गावं त्या ठिकाणी उपस्थित आहेत ती, माढा मतदारसंघाला जवळजवळ बेचाळीस गावं आणि सांगोला मतदारसंघाला पंधरा गावं. म्हणून मतदारसंघाला त्या ठिकाणी विभागल्यानंतर दोन हजार नऊ ला आपल्या या पंढरपूरला त्या ठिकाणी परिवाराचं प्रतिनिधित्व करत असताना मतदारसंघाची पुनर्रचना झाल्यानंतर आदरणीय भारत नानांनी दोन हजार नऊ ते दोन हजार वीस या अकरा वर्षाच्या काळात त्या ठिकाणी या तालुक्याचं प्रतिनिधित्व करत असताना भले बावीस गावांनी शहर जरी त्या ठिकाणी त्या मतदारसंघात असलं तरी आज उपस्थित असणाऱ्या या सतरा गावाच्या तमाम वडीलधारी प्रमुख पदाधिकारी आणि मायबाप जनतेने मतदारसंघात गाव जरी नसलं तरी तुम्ही त्या ठिकाणी पडेल ती जबाबदारी त्या ठिकाणी अंगावरती घेऊन मंगळ मंगळवेढा भागात असेल, पंढरपूरच्या त्या भागात पै पाहुणा ओळखीचा आपला मित्र परिवार त्या ठिकाणी कायमस्वरूपी त्या भागात जाऊन नानाच्या रूपाने आशीर्वाद मागण्याची भूमिका आपण सगळ्यांनी इथल्या वडीलधाऱ्यांनी प्रमुखांनी.
त्या दरम्यान केली. आणि आता प्रदीप दादांनी सांगितलेली गोष्ट बंधू खरी आहे आणि त्यासाठीच आपला विठ्ठल परिवार एकसंघ येऊन आपला विचार विनिमय करायची, तुमच्याशी चर्चा करायची म्हणून या निवडणुकीच्या अनुषंगाने आपल्याला एकत्रित बोलवलं आहे. दोन हजार नऊ ला, दोन हजार चौदा ला, दोन हजार एकोणीस ला या सतरा गावांनी मोहोळ मतदारसंघातल्या त्या ठिकाणी वेगवेगळे तीन आमदार आपण त्या दरम्यान बघितले आणि त्या तिन्ही आमदारांना परिवारानं कायमस्वरूपी भक्कम पाठबळ देण्याची भूमिका त्या ठिकाणी पार पाडली. पण निवडणूक झाल्यानंतर आपल्या या परिवारातल्या प्रमुखांना, वडीलधाऱ्यांना त्या ठिकाणी या लोकप्रतिनिधींनी, आमदारांनी विश्वासात घेतलं का हे देखील इथल्या वडीलधाऱ्यांनी, प्रमुखांनी त्या ठिकाणी विचार करण्याची आपल्यावरती त्या दरम्यान गरज आलेली आहे. आणि तुम्ही जसं आज आम्हाला एक दिलानं एकजुटीनं त्या ठिकाणी हातात हात घाला म्हणून काम करा म्हणून सांगताय, त्याच पद्धतीनं तुम्ही देखील उद्याच्या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून उमेदवार म्हणून त्या ठिकाणी मी इच्छुक आहे. मी तर त्या ठिकाणी तिथली निवडणूक त्या दरम्यान लढवणारच आहे, पण मोहोळ मतदारसंघ, माढा मतदारसंघ, त्या ठिकाणी मग सांगोला मतदारसंघाच्या उद्याच्या निवडणुकीच्या बाबतीत आपल्या परिवारानं कोणती भूमिका घ्यायची, कोणता निर्णय घ्यायचा यासाठी या विचार विनिमय करण्यासाठी, आपल्याशी चर्चा करण्यासाठी आपल्या परिवाराची एकत्रितपणे बंधू त्या ठिकाणी मिटिंग आयोजित केलेली आहे. एका दिवसाच्या आमंत्रणाला आणि निमंत्रणाला त्या ठिकाणी मान ठेवून बहुसंख्येनं इथले वडीलधारी प्रमुख, गावातले प्रमुख त्या ठिकाणी असतील, तरुण सहकारी सहभागी झाला, त्याबद्दल सर्वप्रथम मनापासून अंतःकरणापासून आपल्या सर्वांचं आभार मी त्या ठिकाणी या दरम्यान मानतो. आणि पंधरा वर्षाच्या काळात त्या ठिकाणी तुम्ही आशीर्वाद दिल्यानंतर या भागातनं मग मोहोळ मतदारसंघातनं निवडून गेलेला आमदार त्यांनी आपलं आपल्या भागातल्या आपल्या परिवारातल्या सहकार्याला सदस्याचं काम केलंय का हे देखील तपासून बघून आज आम्हाला त्या ठिकाणी आपल्याला परिवाराच्या माध्यमातून आपल्याला विनंती करायची आहे की जरी त्या ठिकाणी भले आपल्या एखाद्याचं काम राहिलं असेल, त्या ठिकाणी कुठली त्या ठिकाणी भूमिका घ्यायची असेल, तर आम्ही जसं एकत्रित एक दिलानं त्या ठिकाणी परिवार म्हणून एकत्रित काम करतोय, त्या पद्धतीने तुम्ही देखील गाव पातळीला एक दिलानं जर आला तर नक्कीच येणाऱ्या किंवा भविष्य काळातल्या निवडून त्या ठिकाणी जे निवडणुकीला इच्छुक असणाऱ्या उमेदवारांना देखील आपल्या परिवाराच्या एकजुटीच्या बाबतीत भविष्य काळात आपल्याला गांभीर्यानेच त्या ठिकाणी घ्यावं लागेल. पण तुम्ही एकत्रित एक न येता परस्पर जर एखादा त्या ठिकाणी निर्णय घेतला आणि गाव पातळीला एखादी तुम्ही भूमिका घेतली तर परिवाराचं आपलं त्या ठिकाणी एकत्रित असेल, पाठबळ त्या ठिकाणी राहणार नाही. म्हणून तुम्हाला विनंती करण्यासाठी या सतरा गावाची त्या ठिकाणी बंधूंनो आज मीटिंग आपल्या या भैरवनाथ मंदिरामध्ये आहे. उद्या सकाळी बेचाळीस गावाची मीटिंग त्या दरम्यान भोसे आपल्या अक्षदा मंगल कार्यालयामध्ये आहे आणि पंधरा गावाची सांगोला मतदारसंघातल्या पंधरा गावाची मिटिंग सहकार शिरोमणी वसंतदादा काळे सहकारी साखर कारखान्यावरती आहे आणि परवा दिवशी बावीस गाव आणि शहराची मिटिंग दातेमंगल कार्यालयामध्ये बंधूंनो त्या ठिकाणी एकत्रित आहे. एकत्रित यासाठी की जसं तुम्ही आवर्जून हक्काने, कारण आपल्या परिवारातल्या प्रमुखाला एखादी गोष्ट चुकली दुरुस्त करण्याची जबाबदारी, सांगण्याची जबाबदारी परिवारातल्या आम्हाला सगळ्यांना त्या ठिकाणी तुमच्या सोबत काम करणाऱ्या सहकार्याने तुम्हाला जसं त्या ठिकाणी सांगितलंय तसं तुम्ही जसं एकजुटीनं हातात हात घालून, कारण बंधूंनो यापूर्वी देखील नक्कीच तुम्हाला आवर्जून सांगतोय की परिवाराचं आमच्या सगळ्यांचं, वडीलधाऱ्यांचं आणि आमच्या चौघांचं भविष्यात काय करायचं आहे एकमतानं ठरलेलं आहे बंधूंनो, परंतु त्याला तुमच्या आशीर्वादाची, सहकार्याची, पाठबळाची त्या दरम्यान गरज आहे. कारण कोणताही निर्णय भूमिका घ्यायची असेल तर लोकसभेच्या वेळी देखील परिवारानं त्या दरम्यान एकत्रित येऊन त्या आपल्याला सगळ्या मग तालुक्यातल्या या सतरा गावातल्या देखील प्रमुख वडीलधाऱ्यांना विचारात घेतल्यानंतर त्या दरम्यान आपण सांगितलेल्या पद्धतीनं महाविकास आघाडीच्या पाठीमागे त्या ठिकाणी राहायचं म्हटल्यानंतर चेअरमन साहेबांना सहकारी साखर कारखान्याच्या इतर त्या ठिकाणी कोणत्याही जरी अडचणी आल्या तरी परिवारातल्या वडीलधाऱ्यांना प्रमुखांनी एखादी गोष्ट त्या ठिकाणी निर्णय घेतल्यानंतर परिवारातल्यानं आमचं ठरलं या सांगितलेल्या पद्धतीनं या सतरा गावातल्या तमाम इथल्या त्या ठिकाणी वडीलधाऱ्यांनी, प्रमुख पदाधिकाऱ्यांनी, माता भगिनींनी, तरुण सहकाऱ्यांनी आदरणीय या भागाच्या खासदार म्हणून खासदार प्रणितीताईंच्या पाठीमागं उभं राहून या सतरा गावातल्या तमाम वडीलधाऱ्यांनी तुम्ही सहकाऱ्यांनी गाव लेवलला बूथ भागात त्या ठिकाणी गावगाव पातळीवर काम करून जवळजवळ सतरा गावातून बारा हजाराचं मताधिक्य देण्याची भूमिका तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी पार पाडली आहे. आणि म्हणून मोहोळ मतदारसंघातला आपला तालुका, आपला भाग जरी त्या दरम्यान जोडलेला असला आणि मोहोळ मतदारसंघ भले त्यांच्याकडे ताईंच्याकडे एक नंबरला जरी दिसत असेल तर पंचेचाळीस हजार पाचशे पंढरपूर मंगळवेढाचं मतदारसंघाचं लीड आणि या सतरा गावाचं बारा हजाराचं त्या मताधिक्याचं लीड त्यामध्ये मोजलं तर आपण आपल्या पंढरपूर भागानं, पंढरपूर असेल मंगळवेढा अलीकडच्या त्या ठिकाणी भागानं जवळजवळ सत्तावन्न हजार पाचशे मताचं मताधिक्य देण्याची भूमिका आणि खासदार ताईंच्या विजयामध्ये सिंहाचा वाटा उचलण्याची भूमिका त्या दरम्यान पार पडली आहे. तिकडे बेचाळीस अधिक पंधरा सत्तावन्न गावांनी देखील खासदार धैर्यशील भैयाच्या पाठीमागे त्या ठिकाणी ठामपणे उभे राहण्याची भूमिका त्या दरम्यान बंधून पार पडली आहे. म्हणून येणाऱ्या काळात आपल्या परिवाराची ताकद, शक्ती त्या दरम्यान कोण कुठं होता, कोणत्या नेत्यांनी काय भूमिका घेतली, कशा पद्धतीनं कोण कुणाकडे होतं हे लोकसभेला आपल्या सगळ्यांना त्या दरम्यान माहित आहे. पण आपण एकजुटीनं ज्यावेळी एकत्रित आपला परिवार आला आणि एक दोघांना काम केल्यानंतर मतदान रूपी आशीर्वादानं काय होऊ शकतं हे आपण सगळ्यांनी बंधून त्या दरम्यान.
लोकसभेच्या निमित्तानं दाखवून दिलेला आहे. आणि म्हणून मला देखील पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात लढत असताना भले माझे या ठिकाणी मोहोळ मतदारसंघातले तुम्ही वडीलधारी मतदारसंघातले प्रमुख पदाधिकारी तरुण सहकारी तिथं मतदान करायला आशीर्वाद जरी द्यायला त्या ठिकाणी तिथं जरी त्या भागात जे गाव ही सतरा गाव जरी नसली तर या गावानं तिथल्या तितक्याच ताकदीने त्या ठिकाणी आशीर्वाद देण्याची भूमिका गेल्या पंधरा वर्षाहून अधिक काळ त्या ठिकाणी जोपासली आहे, पार पडले आहे. आणि म्हणून तुमच्या आजची एकत्रित येण्याची संख्या असेल, एकजुटीची ताकद, परिवाराची ताकद त्या दरम्यान जर एकत्रित आलो आणि आपला हा तालुक्यातल्या मतदारसंघातला तुम्ही एकत्रितपणे येऊन त्या दरम्यान परिवाराने सांगितली दिशा आणि भविष्य काळातली भूमिका जर स्पष्ट केली तर मला देखील तिथं लढत असताना पाठबळ हे या नेते मंडळीचं प्रमुखांचं त्या ठिकाणी पाठीशी आशीर्वाद द्यायला तर आहेतच.